नमस्कार, आज आपण रक्षाबंधन स्पेशल सुक्या नारळाची बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. साहित्य बघूयात. दूध घेतलं आहे एक वाटी, अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे, विलायची पावडर घेतली आहे, बदाम घेतले आहेत या ठिकाणी 8-10, मिल्क पावडर घेतली आहेत एक अर्धी वाटी मिल्क पावडर आहे, अर्धे वाटी साखर आहे इथं. आता खोबरं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बदाम पण टाकणार आहोत आपण. हे मिक्सरला फिरून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. कढई ठेवली आहे, मिश्रण टाकू त्याच्यामध्ये, गरम करून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण हे. गॅस मंद ठेवायचा आहे, फास्ट नाही करायचा गॅस. मंद गॅसवर व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे मिश्रण हे आपल्याला. त्याने आपली बर्फी खूप सुंदर लागते, टेस्ट येते बर्फीला गरम केल्यामुळे. मिल्क पावडर टाकणार आहोत आपण याच्यामध्येच. बघा, मिल्क पावडर मिक्स करून घ्या. मिल्क पावडर टाकली की गोळ्या होतात, तर व्यवस्थित हलवत राहायचं एकसारखं, गोळ्या नाही झाल्या पाहिजे मिल्क पावडरच्या. अशा प्रकारे व्यवस्थित आपलं मिश्रण हलवत हलवत गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण रेडी आहे आपलं, काढून घेऊयात. आता दूध टाकलं आहे कढईमध्ये, साखर टाकूयात. गॅस मंदच ठेवायचा आहे आपल्याला या ठिकाणी आणि साखर मेल्ट करून घ्यायची आहे व्यवस्थित. एकसारखं ढवळत राहायचं आहे. हे बघा, आपली साखर मेल्ट झाली आहे आता या ठिकाणी. आता आपण मिश्रण टाकूया त्याच्यामध्ये, गरम केलेलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी ह्या ठिकाणी डेसिकेटेड कोकोनट वापरला आहे. तुम्ही घरात खोबरं असतं त्या खोबऱ्याची पण ही बर्फी बनवू शकता. झटपट होते आणि टेस्टला खूपच छान लागते. कमी वेळात होणारी रेसिपी आहे ही. हे बघा, अशा प्रकारे एकसारखा हलवत राहायचं आहे आपल्याला. विलायची पावडर टाकायची आहे आपल्याला आता. सुंदर लागते ही बर्फी खायला.
बघा, एकसारखं हलवत राहायचं आहे मिश्रण, आपल्याला खाली लागून नाही द्यायचं. गॅस मंदच ठेवायचा आहे आपल्याला. बघा, अशा प्रकारे एकसारखे हलवत राहायचं आहे मिश्रण. तूप टाकलं आहे या ठिकाणी मी अर्धा चमचा तूप घेतलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता रक्षाबंधन आलं आहे तर आपल्याला प्रश्न पडतो की गोड काय बनवावे, तर तुम्ही ही बर्फी बनवा आणि नक्की सांगा कशी बनली आहे ती. झटपट बनणारी रेसिपी आहे ही. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे गोळा झाला पाहिजे त्याचा. हे बघा, मिश्रण रेडी आहे आपलं. मी ताटाला तूप लावून घेतलं होतं अगोदरच. तुमच्याकडं बटर पेपर असेल तर त्याच्यावर पण ही बर्फी व्यवस्थित थापू शकता. मी इथं ताटालाच तूप लावून घेतलं होतं, तर त्याच्यावर मी ही बर्फी थापून घेते. हे बघा, एकदम 20 मिनिटात होणारी बर्फी. बघा, आपली बर्फी तयार आहे. पिस्त्याचे काप आहेत माझ्याकडे, ते टाकत आहे मी वरतून. आपली बर्फी खूप सुंदर दिसेल त्याने. बघा, याच्यानंतर 20 मिनटं आपण सेट करून घेणार आहोत आणि मगच याच्या वड्या पाडणार आहोत. इथं 20 मिनटं मी सेट करायला ठेवली होती आणि वड्या पाडून घेत आहे. अशा प्रकारे वड्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. तुम्ही नक्की करून बघा ही बर्फी, झटपट होणारी बर्फी आहे आणि कशी बनली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, आपल्या वड्या पाडून झाल्या आहेत आता. खूपच सुंदर दिसतात हे वड्या आणि टेस्टला पण खूप छान लागतात. तयार आहे आपली रक्षाबंधन स्पेशल बर्फी.